बीडमधील गेवराई तालुक्यातील लुखामसला गावच्या अडोतीस वर्षीय माजी उपसरपंचाचा नर्तिकेच्या घराजवळ गाडीत मृतदेह आढळला. उपसरपंचाने स्वतःच्या कानशिलात गोळी झाडून आत्महत्या केल्याचं समोर येत आहे. मात्र ही हत्या की आत्महत्या हा प्रश्न उपस्थित झालाय. मागील दीड वर्षापूर्वी थापटी तांडा येथील कला केंद्रात गोविंद गेला होता, तेव्हा त्याची ओळख पूजा हिच्यासोबत झाली होती आणि त्यानंतर नेहमी गोविंद पूजाला भेटायला जात होता. गोविंद यांच्या मेवण्याने पोलिसात दिलेल्या फिर्यादीनुसार गेवराईचा बंगला माझ्या नावावर करा आणि पाच एकर जमीन नावावर करा असा आग्रह पूजाने गोविंदकडे लावला होता. तसेच मागणी मान्य न केल्यास बलात्काराचा गुन्हा दाखल करण्याची धमकी गोविंद याला दिली होती आणि त्यामुळे गोविंद प्रचंड तणावामध्ये होता. मागील काही दिवसापूर्वी पूजा आणि गोविंद यांच्यात संवाद नव्हता अशी माहिती मिळते. त्यामुळे गोविंद हा पूजाच्या बार्शी तालुक्यातील सासूर या गावी गेला होता. तेथे दोघांमध्ये काय संवाद झाला, काय वाद झाला ही माहिती मिळू शकलेली नाही. मात्र पूजा हिच्या घरापासून जवळच अंतरावर लॉक केलेल्या गाडीमध्ये गोविंद यांचा मृतदेह ड्रायव्हिंग सीटवर आढळून आला. प्रथमदर्शनी ही आत्महत्या वाटत असली तरी पोलीस घातपात झाला आहे का याची शक्यता तपासून पाहत आहेत. दरम्यान पूजा गायकवाड हिचे इंस्टाग्रामवरील काही व्हिडिओ, संदेश देणारे व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल होत आहेत. त्यामधून काही संशय व्यक्त केले जात आहेत. पूजा गायकवाड हिची एक रील सोशल मीडियावर व्हायरल होते आणि त्यामध्ये पूजा सांगत आहे, तुझ्यासारखे चार जण माझ्या मागे आहेत, तू काहीच नाही, अशी रील सध्या सोशल मीडियावर व्हायरल होते आहे.
मुझे तुमसे ब्रेकअप करना है.
ब्रेकअप करना है ना, कर लो, लेकिन मुझे ये बताओ तुम्हारे पास है क्या? मेरे पास गाड़ी है, पैसा है, बंगला है, दौलत है, शोहरत है, तुम्हारे पास क्या है?
तेरे जैसे चार. मुझे तुमसे ब्रेकअप करना है.
ब्रेकअप.